नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. संयुक्त राष्ट्र संघटनेने चोवीस जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करायचे ठरवले. दोन हजार तीस पर्यंत सर्वांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालेच पाहिजे हे ध्येय राष्ट्रसंघाचे. आज महाराष्ट्रात बोटावर मोजण्या इतक्या शाळा असून प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण मिळावे याकरिता प्रभावीपणे मूलकेंद्री विचाराने शिक्षण केंद्रे काम करीत आहे. त्यातीलच एक पालघर जिल्ह्यातील विक्रमगड येथील ग्राममंगल संचालित पद्मश्री अनुताई वाघ शिक्षण केंद्र. तर शिक्षणात काम करणारी या शाळेबद्दल जाणून घेऊया आणि तसेच कशा प्रकारे मुलांना शिक्षण दिले जातात पाहूया. प्रत्येक मूल चांगले शिकू शकते, त्यांच्यात शिक्षणाची उपजतच आवड असते. शाळा आकर्षक आणि भरपूर कल्पक उपक्रम देणारी असेल तर त्यांना नक्की शाळेत जावेसे वाटते. शाळांमध्ये कृतिशील अनुभवांची रेलचेल असेल तर सर्वच मुले मुली आनंदाने येऊन चांगल्या पद्धतीने शिकतात. तर हा उद्देश ठेवून या शाळेतील विद्यार्थ्यांना आनंदमय शिक्षण देण्याचं कार्य ही ग्राममंगल संस्था करत आहे. तसेच स्वयंरोजगाराच्या अपार संधी, सौंदर्यपूर्ण आनंदमय वातावरण, व्यक्तिगत शिक्षणाची रचना, अभ्यासाचा भाग म्हणून छोटी बौद्धिक आव्हाने स्वीकारण्याची संधी, आवडीनिवडीचे स्वातंत्र्य, व्यक्तिमत्वाचा आदर आणि भावनांची कदर असणाऱ्या या शाळेतील शिक्षण श्वासोच्छ्वासाइतके सहज होत आहे. तर या नवशिक्षणाविषयीच्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी पद्मभूषण ताराबाई मोडक यांच्या कार्यप्रेरणेतून जन्माला आलेल्या या ग्राममंगल संस्थेतर्फे महाराष्ट्रात ठिकठिकाणी सुरू आहे. पद्मश्री अनुताई वाघ, प्राचार्य रमेश पानसे आदींनी एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन केलेल्या ग्राममंगल संस्था ही संस्था आहे.
पांडुरंग चौधरी. मी या विक्रमगडच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम पाहतो. आपली ग्राममंगलची विक्रमगडची जी शाळा आहे ती शाळा सन दोन हजारमध्ये सुरू झाली. सुरुवातीला बालवाडीचे वर्ग सुरू झाले. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गाला शासनाने परवानगी दिली आणि आपला पहिलीचा वर्ग सुरू झाला. तसं पाहिलं तर या परिसरामध्ये त्यावेळी खाजगी शाळा होत्या, पण त्या पाचवी ते दहावी, पाचवी ते बारावी अशा स्वरूपाच्या होत्या, परंतु प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी शाळा नव्हत्या. त्याच्यामुळं सुरुवातीला परिसरातून खूप रिस्पॉन्स मिळाला आणि एक ते चार असे वर्ग दरवर्षी नैसर्गिक वाढीने वर्ग वाढत गेले. सुरुवातीला चौथीपर्यंतच वर्ग होते. त्यानंतर पालकांचं असं म्हणणं आलं की तुमची शिक्षण पद्धती चांगली आहे, त्याच्यामुळं चौथीनंतर पाचवीला मुलं जेव्हा जातात तेव्हा शिक्षण पद्धती वेगळी असल्यामुळं मुलांना दुसऱ्या शाळेमध्ये थोड्याशा अडचणी यायच्या, कारण की रेग्युलर शिक्षण पद्धती आणि रचनावादी शिक्षण पद्धती यांच्यामध्ये जो काही गॅप आहे तो गॅप आपल्या शाळेतून बाहेर गे जाणाऱ्या मुलाला तिथलं वातावरण आणि हे वातावरण त्या दोन्हीमध्ये ॲडजस्ट करताना थोडासा त्रास व्हायचा. त्याच्यामुळं पालकांनी सहकार्य केलं, पालकांची इच्छा, त्याच्यामुळे सन दोन हजार तेरामध्ये आपण पाचवीचा वर्ग सुरू केला आणि त्यानंतर आतापर्यंत दहावीपर्यंत आपली फुलफ्लिप शाळा आहे. म्हणजे आता बालवाडी ते दहावीपर्यंत आपले वर्ग चालतात. पूर्ण महाराष्ट्रभर रचनावादी शिक्षण पद्धती आपण जे सांगतो तर हे काम आम्ही गेली पस्तीस वर्ष म्हणजे अनुताई वाघांच्या काळापासून हे जे काही चालत आलेलं आहे त्याला आता शासनाने रचनावादी शिक्षण पद्धती असं नाव दिलं, पण आम आम्ही हे काम फार पूर्वीपासून करीत आलेलो आहे. आणि परिसरातील ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे परिसर शिक्षण देणं म्हणजे शिक्षण असा जर आपण शिक्षणाचा एक सोपा अर्थ काढला तर परिसरातीलच ज्या काही टिकाऊ टाकाऊ वस्तू आहेत त्या गोळा करून त्याचं शैक्षणिक साहित्य म्हणून वापर करून मुलांना आनंददायी शिक्षण देण्याचं जी काही पद्धती आहे त्या पद्धतीनुसार शाळेमध्ये शिक्षण चालतं. आणि दुसरी गोष्ट अशी का आमच्याकडं पाचवी ते दहावीपर्यंत शास्त्रालयाचं एक मॉडेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही विषयांच्या लॅब केलेल्या आहे.
गाणी, गोष्टी, खेळ, छोटी कोडी, चित्र आदींच्या माध्यमातून त्यांना शिकवून शाळेविषयी कुतूहल वाटावे असा वातावरणात त्यांना शिकवले जाते. तसेच शाळेविषयी वाटणारी भीतीही त्यांच्या मनातून पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न या टप्प्यावर केला जातोय. तर अशा या शाळांमुळे दुर्गम भागातील मुलांचे शाळेत येण्याचे प्रमाण वाढले असून त्यांच्यातली गळतीही रोखण्यात मदत होत आहे. तळागाळातील मुलामुलींना केंद्रबिंदू म्हणून ग्राममंगलमध्ये शिक्षणासंदर्भात सातत्याने संशोधन सुरू आहे आणि त्यासोबतच संस्थेच्या वतीने बालवाडी तसेच प्राथमिक शिक्षकांसाठी या रचनावादी शिक्षण पद्धतीविषयी प्रशिक्षणही दिले जात आहे. या संस्थेने आनंददायी शिक्षण पद्धतीचा एक आदर्श वस्तुपाठच घालून दिलाय आणि याच ग्राममंगलतर्फे जिल्ह्यात अनेक बालवाडी, अंगणवाडी शाळेत मुला-मुलींना उत्तम आणि आनंदमय शिक्षण देण्याचं कार्यही ही संस्था करत आहे. आणि त्यातीलच एक शाळा म्हणजे विक्रमगड येथील अनुताई वाघ शिक्षण केंद्र. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास घालून विकासाचा. नमस्कार.